र.भा. माडखोलकर महाविद्यालयात प्राध्यापक एस के सावंत यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा उत्साहात. शिक्षक हा समाजाचा दीपस्तंभ, डॉक्टर आर एस निळपणकर यांचे गौरवोद्गार. शिस्त, प्रामाणिकता आणि मूल्यांचा आदर्श ठरलेले प्राध्यापक सावंत संस्थेच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान.
र.भा. माडखोलकर महाविद्यालयात अकाउंट्स विभागाचे प्रमुख आणि माजी प्रभारी प्राचार्य प्राध्यापक एस के सावंत यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, संचालक मंडळ आणि शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर आर एस निळपणकर, माजी प्राचार्य, कोवाड महाविद्यालय यांनी आपल्या भाषणात सांगितलं, शिक्षक हा केवळ ज्ञानदाता नसून समाजाचा विचार प्रदीप असतो. प्राध्यापक सावंत यांनी आपल्या प्रदीर्घ सेवेतून विद्यार्थ्यांना मूल्यांचे संस्कार दिले आणि अकाउंट सारख्या कठीण विषयाची गोडी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जी एस पाटील होते. त्यांनी प्राध्यापक सावंत यांच्या शिस्तबद्धता, वेळेची जाण आणि आत्मीय शिक्षक वृत्तीचा उल्लेख करत सांगितलं, संस्थेच्या वाढीत सावंत सरांचं योगदान अविस्मरणीय राहील. त्यांनी संस्थेच्या मूल्यांचं प्रत्यक्ष उदाहरण घालून दिलं. संस्थेचे संचालक प्राध्यापक ॲडव्होकेट एन एस पाटील यांनी सावंत सरांच्या शैक्षणिक प्रामाणिकतेचा गौरव करत म्हटलं, अध्यापनाबरोबरच प्रशासनातही त्यांनी नीतिमत्ता, जबाबदारी आणि पारदर्शकता जपली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचं कार्य प्रेरणादायी ठरलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी करताना सावंत सरांच्या तीन दशकांच्या शैक्षणिक आणि प्रशासकीय प्रवासाचा आढावा घेतला. संस्थेच्या वतीनं प्राध्यापक सावंत आणि त्यांच्या पत्नी वंदना सावंत यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर पी आर पाटील, प्राध्यापक R P Patil, R G Desai, doctor T A Kamble, advocate Santosh Malvikar, doctor Sau A P Patil, doctor P L Bhadwankar तसंच माजी सभापती अनंत कांबळे आदींनी प्राध्यापक सावंत यांच्या कार्याचा गौरव केला आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्तीनिमित्त प्राध्यापक एस के सावंत यांनीही आपल्या मनोगतात सांगितलं, शिक्षण ही माझी साधना होती. संस्थेनं मला कार्य करण्याची अमूल्य संधी दिली. हा प्रवास माझ्यासाठी प्रेरणादायी आणि अभिमानास्पद ठरला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर एन एस मासाळ यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.